नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे GK आणि करंट अफेअरचे प्रश्न पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण GKचे प्रश्न हे मागील प्रश्नपत्रिकांमधून घेतलेले आहेत पोलीस भरतीच्या आणि करंट अफेअरचे प्रश्न हे दैनंदिन बेसिसवर घेतलेले आहेत. चला प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला बघा, पुणे करारावर महात्मा गांधी व कोणी स्वाक्षरी केली? कोणी केली होती? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, म्हणजेच बघा BR Ambedkar हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक सी. ठीक आहे, पुणे करारावर महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वाक्षरी केली होती. हा करार कधी झाला होता? तर 24 सप्टेंबर 1932. ठीक आहे, 24 सप्टेंबर 1932मध्ये हा करार झाला होता. या करारावर स्वाक्षरी जी आहे ती पुण्यामधील येरवडा मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुण्यातील येरवडा मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी या करारावर स्वाक्षरी केली कोणी? महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण या प्रश्नांची रिव्हिजन देखील घेणार आहोत. त्यानंतर प्रश्न आहे, सर्वप्रथम होम रूल चळवळ कोणी सुरू केली? तर दिलेल्या पर्यायांपैकी बघा option B Annie Besant. Annie Besant यांनी सर्वप्रथम होम रूल चळवळ सुरू केलेली आहे. आता काही ठिकाणी मित्रांनो लोकमान्य टिळक यांचा देखील संदर्भ आढळून येतो, कारण लोकमान्य टिळक यांनी देखील 1916लाच होम रूल चळवळ सुरू केली होती आणि ॲनी बेझंट यांनी देखील 1916मध्येच होम रूल चळवळ सुरू केली होती. दोघांनी एकाच वर्षी या ठिकाणी होम रूल चळवळ सुरू केलेली आहे 1916मध्ये. आता तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे की कोणी सर्वप्रथम केली, ॲनी बेझंट की लोकमान्य टिळक. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोणती? कोणती असते? तर बघा संसद. ठीक आहे, संसद ही जी आहे संस्था ती देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था असते. आता एखादा कायदा कसा तयार होतो? तर प्रथम कायद्यासंबंधित जे विधेयक असते ते लोकसभेत सादर केले जाते. लोकसभेत ते विधेयक मंजूर झाल्यावर ते विधेयक राज्यसभेत सादर केले जाते. त्यानंतर राज्यसभेत ही मंजूर झाले की ते विधेयक या ठिकाणी राष्ट्रपतींकडे जाते व जेव्हा राष्ट्रपती त्याच्यावर सही करतात तेव्हा त्याचं कायद्यात रूपांतर होतं. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्या भारतामध्ये कायदा तयार होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू कोणत्या राज्यातील आहेत? कोणत्या राज्यामधील आहेत? ओडिसा. ठीक आहे, ओडिसामधील मयूरभंज या जिल्ह्यामधील आहेत आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. ठीक आहे, यांची जर जात किंवा जमात विचारली तर संथाल या आदिवासी जमातीमधून त्या बिलॉंग करतात. ठीक आहे, संथाल.
आता भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू. कितव्या? दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत आणि पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती आहेत. ठीक आहे, पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत. द्रौपदी मुर्मू या भारताच्या 15व्या राष्ट्रपती आहेत. ठीक आहे, 15व्या. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या घटक राज्याची स्वतःची स्वतंत्र राज्यघटना होती? कोणत्या? तर बघा जम्मू काश्मीर. ठीक आहे, जम्मू काश्मीर आता राज्य नाही, परंतु जेव्हा हे राज्य होतं तेव्हा त्याची स्वतःची स्वतंत्र राज्यघटना होती. कलम 370 नुसार या राज्याला स्वतंत्र दर्जा देण्यात आला होता. म्हणजेच भारताचं जे संविधान आहे ते जम्मू काश्मीर या राज्यात चालत नव्हतं, त्यांचं एक स्वतंत्र संविधान होतं. ठीक आहे, कोणत्या कलमान्वये? 370. तर हे जे कलम आहे ते या ठिकाणी 2019मध्ये हटवण्यात आलं. ठीक आहे, 2019मध्ये 370 कलम रद्द करण्यात आलं, तेव्हा जे जम्मू काश्मीर हे राज्य आहे ते स्वतंत्र दर्जा असणारे राज्य भारतामध्ये एक प्रकारे विलीन झालं व जे भारताचं संविधान आहे ते जम्मू काश्मीरवर देखील लागू झालं. मित्रांनो, सध्या जे जम्मू काश्मीर आहे हे राज्य नाही, तर बघा केंद्रशासित प्रदेश आहे, त्यामध्ये जम्मू काश्मीर व लडाख असे दोन केंद्रशासित प्रदेश तयार करण्यात आलेले आहेत. ओके, सध्या भारतामध्ये किती राज्य आहेत? तर 28 राज्य आहेत आणि केंद्रशासित प्रदेश किती आहेत? 8. ठीक आहे, हा पण प्रश्न विचारलेला आहे बरेच वेळेला. राज्य 8 आहेत, केंद्रशासित प्रदेश सॉरी राज्य 28 आहेत आणि केंद्रशासित प्रदेश आहेत 8. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात? तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा राज्यपाल. ठीक आहे, राज्यपाल हे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास आद्य क्रांतिकारक म्हटले जाते? कोणास म्हटले जाते? वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक असे म्हटले जाते. त्यानंतर प्रश्न आहे, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रायगड. ठीक आहे, रायगड जिल्ह्यामध्ये कर्जत तालुक्यात माथेरान हे थंड हवेचं ठिकाण आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशात अलिखित संविधान आहे? कोणत्या देशामध्ये? तर UK म्हणजेच युनायटेड किंगडम, यालाच ब्रिटन तसेच इंग्लंड देखील म्हटलं जातं. ठीक आहे, या देशामध्ये बघा अलिखित संविधान आहे. या ठिकाणी मित्रांनो अमेरिका आहे बघा, तर अमेरिका देशाच्या संविधानात फक्त 7 कलम आढळतात. ठीक आहे, फक्त 7 कलम आढळतात कोणत्या देशाच्या संविधानात? तर अमेरिका देशाच्या. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल व पहिला व्हॉइसरॉय कोण? कोण तर बघा लॉर्ड कॅनिंग हा भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि पहिला व्हॉइसरॉय होता. लॉर्ड कॅनिंग उत्तर लक्षात ठेवायचं आहे. आता या ठिकाणी बघा, पहिला जर गव्हर्नर जनरल विचारला, फक्त गव्हर्नर जनरल विचारला तर बघा या ठिकाणी विल्यम बेंटिंक. ठीक आहे, भारताचा पहिला गव्हर्नर जनरल विचारला तर कोण असणार आहे? विल्यम बेंटिंक. ठीक आहे, संपूर्ण भारताचा. आणि फक्त बंगाल प्रांताचा विचारला तर वॉरन हेस्टिंग्स. ठीक आहे, वॉरन हेस्टिंग्स हा फक्त बंगाल प्रांताचा गव्हर्नर जनरल होता. ठीक आहे, त्यानंतर संपूर्ण भारताचा होता बघा पहिला गव्हर्नर जनरल विल्यम बेंटिंक. तर मित्रांनो, हे पद जे आहे व्हॉइसरॉय पद हे कोणत्या वर्षी अस्तित्वात आले किंवा सुरू झाले तर 1858. ठीक आहे, 1858 पासून व्हॉइसरॉय या ठिकाणी पद सुरू झालेलं आहे भारतामध्ये, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पहिला व्हॉइसरॉय कोण तर लॉर्ड कॅनिंग. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रिन्सिपिया हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? कोणी लिहिलेलं आहे तर आयझॅक न्यूटन. ठीक आहे, आयझॅक न्यूटन यांनी प्रिन्सिपिया हे पुस्तक लिहिलेलं आहे. याच पुस्तकात त्यांनी गतीचे 3 नियम देखील स्पष्ट केलेले आहेत. गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला असा प्रश्न नेहमी विचारला जातो, तर आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला आहे. ठीक आहे, प्रिन्सिपिया हे पुस्तकाचं पूर्ण नाव नाही. ठीक आहे, तर पूर्ण नाव काय? फिलोसॉफी नॅचरलिस प्रिन्सिपिया मॅथेमॅटिका. ठीक आहे, असं या पुस्तकाचं नाव आहे पूर्ण. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या भूकंप लहरी सर्वात जास्त विध्वंसक असतात? कोणत्या? तर भूपृष्ठ लहरी या सर्वात जास्त विध्वंसक असतात. ठीक आहे, भूकंप लहरीचे 3 प्रकार पडतात, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. प्राथमिक लहरी, दुय्यम लहरी आणि भूपृष्ठ लहरी. या ठिकाणी जर विचारलं सर्वात वेगवान लहरी कोणत्या असतात तर प्राथमिक लहरी या सर्वात वेगवान लहरी असतात, तर सर्वात जास्त विध्वंसक या भूपृष्ठ लहरी असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि इंग्रज यांचा संबंध सर्वप्रथम कोणत्या प्रकरणात आला? योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन ए अफजल खान. ठीक आहे, आता मित्रांनो हा जो प्रश्न आहे तो सोलापूर ग्रामीण वाहन चालक 2024 मध्ये विचारलेला आहे. ठीक आहे, सोलापूर ग्रामीण वाहन चालक 2024 आणि या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे बघा अफजल खान. ठीक आहे, परंतु जेव्हा मी या उत्तराची खात्री करण्यासाठी सर्च केलं वेगवेगळ्या ठिकाणी तर वेगवेगळी उत्तरं या ठिकाणी दाखवली जात आहेत, त्यामुळे याचं उत्तर अफजल खानच आहे असं मी खात्रीशीरपणे सांगू शकत नाही. तर याचं उत्तर तुम्ही अफजल खान आहे की किंवा इतर काही आहे तर मला कमेंट करून सांगायचं आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, हैदराबाद विलिनीकरणावेळी निजामाविरुद्ध करण्यात आलेल्या पोलीस कारवाईला कोणते सांकेतिक नाव देण्यात आले होते? कोणते देण्यात आले होते? Operation polo. ठीक आहे, ऑपरेशन पोलो हे नाव देण्यात आलेलं होतं हैदराबाद विलिनीकरणावेळी निजामाविरुद्ध करण्यात आलेल्या पोलीस कारवाईला. आता मित्रांनो, आपला भारत 1947मध्ये स्वतंत्र झाला. ठीक आहे, 1947मध्ये. परंतु स्वतंत्र झाल्यानंतरही हैदराबादचा जो निजाम होता तो हैदराबादला भारतात विलीन करण्यास तयार नव्हता. त्याला खूप विनवण्या केल्यानंतरही तो हैदराबाद विलीन करण्यास तयार झाला नाही. म्हणून 1948मध्ये, ठीक आहे, 1948मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे, ऑपरेशन पोलो केव्हा राबवण्यात आलं? तर 1948मध्ये राबवण्यात आलं. 1948मध्ये भारतीय सैन्याने हैदराबादला वेढा घातला व फक्त 5 दिवसात जो काही निजाम होता तो सैन्याला शरण आला व अशा प्रकारे हैदराबाद हे आपल्या भारतामध्ये विलीन झालं 1948मध्ये. ठीक आहे, याचं नेतृत्व बघा सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलं होतं. हे तत्कालीन गृहमंत्री होते. ओके, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, खूप वेळा रिपीट झालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखीचे क्षेत्र खालीलपैकी कोठे आहे? कोठे आहे? तर मग बॅरन बेट. ठीक आहे, बॅरन बेटावर हे क्षेत्र आहे ज्वालामुखीचं, जागृत ज्वालामुखीचं. हे बॅरन जे बेट आहे ते अंदमान निकोबार बेटांचा एक भाग आहे किंवा या बेटांवर स्थित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केव्हा झाली? केव्हा झाली होती? तर 1664मध्ये फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली होती. जर प्रश्न ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीसाठी विचारला तर 1600, ठीक आहे, 1600मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली होती, 31 डिसेंबर 1600. त्यानंतर प्रश्न आहे, घर घर राम अभियानाची सुरुवात कोणत्या राज्यात करण्यात आलेली आहे? कोणत्या राज्यात करण्यात आलेली आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये घर घर राम अभियानाची सुरुवात करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या संस्थेत करण्यात आलेले आहे? तर बघा, युनेस्को या संस्थेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहेत? तर आपल्या भारतामध्ये अहमदाबाद या ठिकाणी 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा पार पडणार आहेत. पुढील प्रश्न, नुकतंच हेली गुब्बी ज्वालामुखीचा उद्रेक कोणत्या देशात झालेला आहे? तर बघा, इथिओपिया, ठीक आहे, या देशामध्ये अलीकडेच हेली गुब्बी या ज्वालामुखीचा उद्रेक झाला.
त्यानंतरचा प्रश्न आहे, एकापेक्षा जास्त लग्न करणे आता कोणत्या राज्यात गुन्हा असणार आहे? तर बघा, आसाममध्ये आता एकापेक्षा जास्त लग्न करणे हे गुन्हा असणार आहे. अलीकडेच असा कायदा आसामच्या शासनाने पास केलेला आहे. त्यानंतर ऑस इंडेक्स 2025 नौदल युद्धाभ्यास कोणत्या दोन देशांदरम्यान आयोजित केलेला आहे? बघा, या ठिकाणी प्रश्नामध्येच दोन्ही देशांची नावं आहेत. ऑस म्हणजे ऑस्ट्रेलिया आणि इन म्हणजे इंडिया. ठीक आहे, तर भारत आणि ऑस्ट्रेलिया हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशांदरम्यान ऑस इंडेक्स 2025 हा नौदल युद्धाभ्यास आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, SRFI Indian open 2025 स्क्वॅशचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? योग्य उत्तर असणार आहे बघा मोहम्मद झकारिया. ठीक आहे, मोहम्मद झकारिया याने SRFI Indian open 2025 स्क्वॅशचे विजेतेपद पटकावलेले आहे. त्यानंतर भारतातील नवीन टेलिकॉम सेक्रेटरी म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? कोणाची झालेली आहे? अमित अग्रवाल. ठीक आहे, भारतातील नवीन टेलिकॉम सेक्रेटरी म्हणून अमित अग्रवाल यांची नियुक्ती झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी 24 प्रश्न महत्त्वाचे त्या पाहिलेले आहेत आणि त्यांचं विश्लेषण देखील पाहिलेलं आहे, संबंधित फॅक्ट जे महत्त्वाचे आहेत. आता या प्रश्नांची आपण रिव्हिजन घेऊया. ही रिव्हिजन म्हणजे तुमची या व्हिडिओवरील परीक्षा असणार आहे, जेणेकरून या व्हिडिओतून तुमचा किती अभ्यास झालेला आहे समजण्यास आम्हाला मदत होईल. तर रिव्हिजन पूर्ण पाहायचे आहे आणि शेवटी किती उत्तरं बरोबर द्यायला जमली किंवा किती उत्तरं चुकली कमेंट करून सांगायचं आहे. चला तर रिव्हिजनला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे बघा, पुणे करारावर महात्मा गांधी व कोणी स्वाक्षरी केली? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, BR Ambedkar. त्यानंतरचा प्रश्न आहे, सर्वप्रथम होम रूल चळवळ कोणी सुरू केली? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, ॲनी बेझंट. त्यानंतरचा प्रश्न, देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोणती? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, संसद. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू कोणत्या राज्यातील आहेत? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, ओडिसा. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या घटक राज्याची स्वतःची स्वतंत्र राज्यघटना होती? योग्य उत्तर असणार आहे जम्मू व काश्मीर. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोण मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, राज्यपाल.
पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणास आद्य क्रांतिकारक म्हटले जाते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, वासुदेव बळवंत फडके. त्यानंतरचा प्रश्न, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, रायगड. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशात अलिखित संविधान आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, UK. त्यानंतरचा प्रश्न, भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल व पहिला व्हॉइसरॉय कोण? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, लॉर्ड कॅनिंग. पुढील प्रश्न, प्रिन्सिपिया हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलं आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, आयझॅक न्यूटन. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या भूकंप लहरी सर्वात जास्त विध्वंसक असतात? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, भूपृष्ठ लहरी. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज आणि इंग्रज यांचा संबंध सर्वप्रथम कोणत्या प्रकरणात आला? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अफजल खान. त्यानंतरचा प्रश्न, हैदराबाद विलिनीकरणावेळी निजामाविरुद्ध करण्यात आलेल्या पोलीस कारवाईला कोणते सांकेतिक नाव देण्यात आले होते? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, ऑपरेशन पोलो. त्यानंतर प्रश्न आहे, भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखीचे क्षेत्र खालीलपैकी कोठे आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय ए, बॅरन बेट. त्यानंतरचा प्रश्न, फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केव्हा झाली? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, 1664. त्यानंतरचा प्रश्न, घर घर राम अभियानाची सुरुवात कोणत्या राज्यात करण्यात आली आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, महाराष्ट्र. पुढील प्रश्न, डॉक्टर BR Ambedkar यांच्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या संस्थेत करण्यात आले आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, युनेस्को. त्यानंतरचा प्रश्न, 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहेत? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, अहमदाबाद, भारत. त्यानंतरचा प्रश्न आहे, नुकतंच हेलिगुब्बी ज्वालामुखीचा उद्रेक कोणत्या देशात झालेला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, इथिओपिया. त्यानंतरचा प्रश्न, एकापेक्षा जास्त लग्न करणे आता कोणत्या राज्यात गुन्हा असणार आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, आसाम.
त्यानंतरचा प्रश्न, ऑसिंडेक्स 2025 नौदल युद्धाभ्यास कोणत्या दोन देशांदरम्यान आयोजित केला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, भारत आणि ऑस्ट्रेलिया. त्यानंतरचा प्रश्न आहे, SRFI Indian open 2025 स्क्वॅशचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, मोहम्मद झकारिया. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील नवीन टेलिकॉम सेक्रेटरी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, अमित अग्रवाल. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण 24 प्रश्नांचे महत्त्वाचे विश्लेषण सोबतच 24 प्रश्नांची रिव्हिजन घेतलेली आहे. आता या 24 प्रश्नांपैकी किती उत्तरं बरोबर आली किंवा किती उत्तरं चुकली मला कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून मला तुमचा या व्हिडिओद्वारे किती अभ्यास झाला हे समजण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. भेटूया पुढील भागामध्ये, तूर्तास थांबतो. धन्यवाद.